कसं तोडलं मग झाड?
हो, छान तोडलंय.
हा, कुणी तोडलं अनिता ताई?
रोहन दादानी.
घाम आला का दादा? हा, असं काम करावं लागतं रोहन दादा. कारण का माहिती आहे का, हे झाड आम्ही बघितलं, प्रयत्न केला होता, पण हे झाड आहे ना कुजलं होतं. हे सगळं त्याला वाळव्या लागल्या होत्या खालून आणि ह्याच्या मुळ्या पण नव्हत्या. एकच मुळीवर झाड टेकलेलं होतं आणि ह्याला काहीच करू शकत नव्हतं आपण.
दोन तुकडे करायचे घ्यायचे.
दोन तुकडे करणार आहे ह्याचे?
पण त्याला मोठी कुऱ्हाड लागेल.
हा पैलवान दोन तुकडे करणार आहे.
लय मोठं आहे.
हे मागच आहे बघा त्याच्या, हे बारकं लेकरू त्याच्या मागच आहे.
इथून तोडू काय?
हा, ते बारकं हात दुखतील रे, पुन्हा तोड.
आता बघ कसं लाल झालं.
आता सगळं हा.
आता बघ कसं.
हा, मग हे खरे मा फोड आला की, हे बघा, सोड.
बारका फोड आलाय.
बारका फोड आला. असं घाम गळावं लागतंय, फोड यावे लागते.
तिथं पण आलाय.
ह्याला खरं मेहनतचं काम म्हणतात, कष्टाचं.
कुऱ्हाड देऊन येऊ का?
हा, राहू दे की अजून. बघा, रोहनने आज आपल्या एवढी मदत केली आहे. अग बाय, आजीला लय कौतुक वाटायला की होय.
होय मग.
कुणा कुणाला कौतुक वाटलं दादा?
आम्हालाच वाटलं आणि आशीर्वाद पण दिला, दिला ना दादा?
हा? हा का आशीर्वाद? अगं बाई गे, काय मग पाडोळकर आजी, काय आशीर्वाद दिला भामा आजीनं? हा.
भामाजीला, भामाजी नाही, दादानी तोडलं.
भामा आजीने तोडलं म्हणलं, कळालं मला.
बाबा, आमच्या दादाने तोडलं बारक्या.
दादानी बारीक बारीक तोडून हे सगळं हिला उचलायला
एका हाताने तिकीट लावलं लाकूड इथलं.
हा एक
एकाच हाताने तिकीट लावलं लाकूड.
पैलवान आहे तो.
मग.
हा, कुंभारला घ्यायू का तोडाय मग?
तिथे फांद्या ओढून टाकायला.
फांद्या ओढून टाकल्या का तिकडं? हा. बघा, रोहन दादांनी तोडलेला आणि तर ताई म्हणतात मी नेते.
तिथंच लावलंय बघ सगळं, किती लावलं.
हा.
उन्हाळ्यात आता त्या वापरता
हाताने होत नाही.
काय म्हणलास?
उन्हाळ्यात वापरता येईल ना आपल्याला.
बरं बरं, वापरू वापरू. त्याच्या अजून बारीक बारीक करावे लागतात हा.
परत कडक झालं मग तुटतात हाताने.
हा का?
आता वल्ल असलं मग तुटतच नाही.
बर बर. भामा, लय नातू काम करतोय ग तुमचा. हा.
मी देऊन आलो कुऱ्हाड.
लगेच का? बघा, कुऱ्हाड बी द्यायला चालला लगेच. लुशीला यायचंय बरोबर तुझ्या. रोहन, ही पण येईल महागा. ही कान खाजवायला येईल महाग तुझ्या पळत. ते बघ, ते बघ, निघाल बघ, निघाल बघ, ते बघ, ते बघ, निघाल बघ, ते बघ. त्यानं महाग येणार रोहन.
बघतो आणि बरोबर.
माहित नाही का काकूच्या घरी आलं होतं? ते बघ, ते बघ, बघा रोहनच्या मागं कसं चाललंय ते. रोहन, नको घेऊन जाऊ, कुत्रे असतात ह्या टायमाला. माघारी आणून सोड. चल चल रोहन, चल, आण आण. हा.
जिकडं जाईल तिकडं ती मागत जातं त्याच्या आणि जाणारच. मग आता कुत्रे असतात संध्याकाळच्याला,
बरं गावणार नाही तसा, तिथं पुढे त्याचा पत्या लागायचा नाही.
मग काय तर जाईल निघून पळून. तुला माहिती आहे का एकदा काकूकडे घरी आलं होतं?
माहिती आलं तर जरा राजाला पकडून ठेवा.
हा ना, दे घ्यावं. चला आजी.
बघ.
पकडा आणि जाईल.
कुत्र्यासारखे येते मागे जिथं जाईल तिथं.
ऐ, आता
पकडा गच्च त्याला.
लाडके
पळायचं नाही का? पळायचं नाही काय? ए ए ए,
त्यालाच ते
नका जाऊ देऊ.
तिकडे बघ, तिकडे बघ, आई काय करते बघ.
चला मावशी गच जरा, गच जरा पुढे. माय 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 रोहन
आलं आलं.
जाऊच नका तुम्ही.
तुला जाऊच देणार नाही त्यानं. व चला मावशीला चावायला लागले.
मग
दे माझ्याकडे दे, मी गट पकडते.
बरं बघू आता आणि आता इकडे दे, थांबते का बघू कसं करते बघू.
माझ्याकडे दे, मी गट पकडते बघा.
गच्च पकडा.
जायला देत नाही त्याला, अगदी गट पकडतो. हा, जा तुम्ही. चालता येतं नाही. हा, नख लागली लागली तरी चालेल तुझी मला. हा, जाऊ.
नका नाही हाणत ते.
हा.
रोहन दादासारखं प्रेम करतो तुमच्यावर.
हा, प्रेम करते, चांगली आहे बघा. हा हा, त्याचं तिचं लक्ष नाही त्याच्याकडे.
कुऱ्हाड आणून
असं ठेवलंय,
काय प्रेम असतं आणि काय जीव असतो मुक्या प्राण्यांचा पण.
असं ठेवलंय त्याला मुद्दाम चालेल.
कसं बघायला लागले तिकडं आता चाललाय तर त्यांना.
काय कुऱ्हाड आणून तोडून मम्मीला बाबा तोडून देणार मी.
हा का
हा हा, मी स्वतः कुऱ्हाड आणणार तोडणार सगळं.
हा
म्हणलं का?
हा,
हा, छान आहे ना, काय जायचं नाही. हा, सगळं बापू छानच ना.
मम्मीला अजिबात तोडून देणार मी, म्हणून तर कुऱ्हाड घेतली मम्मी शेतात.
आणि ताई तुझी बसते.
आई आई आई, घ्या आता.
मी घेऊ?
शान शान शान. हा, शान शान घ्या आई.
छान बाळमा नाव नाही जावं, नाही जावं, नाही जावं. संध्याकाळचा टाईम आहे बा, संध्याकाळचा टाईम आहे.
चावत नाही ते, चांगले आहे.
नाही जावरती लुसू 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 असं नाही करावं लुसू. हा जा आता खेळा.
आता बघून दादा कोणी काय
हां हां हां, मग तेच की हुशार आहे बाई, आहे का नाही का मामा?
मग लय हुशार आहे.
मांजराला कसं कळतंय बघ ना, महाग जायचं नाही आता त्यानं लांब गेलाय. बस इकडे खाली. हां चल बस, त्याने येणार.
नाही, आता नाही जायचं. त्यांनी नाही बघितलेलं. बघितलं असतं तर तिच्याजवळ पण नसतं राहिलं.
हा
नाही बघितलेलं.
तेव्हा पळाला असता लगेच.
तुम्हाला कसं चावायलं होतं अंगावर?
मी त्याचं तोंड या बाजूला केलं.
ते दिसलं त्याला, माहित होतं की ते चाललंय, चाललेत म्हणून काय केलं
हां हां,
हे पण तोंड त्याचं या बाजूला घेतलं, तो या साईडने गेला.
त्यांनी, तसं करायला लागलं. नाही तर माझ्याकडे बी राहतंय राहतं. मी कपडे धुवायला बसले की पाणी मागतं, बरोबर प्यायला पाणी दिलं, पाणी पिन तर मग बाहेर जातं.
पेला
आणि कधी कधी नाही येत असे.
अर्धा जग पाणी पित होते, अर्धा जग.
अर्धा जग.
हो,
काय कुमार मॅडम ते बघा,
मी रोज
आवाज देऊन मी देते मग.
ऐकायला बी आमच्या कुंभारला कमी येतं आणि बोलायला बी कमी येतं आणि दिसायला पण कमी आहे.
हा.
म्हणतोय मग आजचा नाश्ता आ
छान छान.
काय नाही, तुम्हाला नुसतं खायला पाहिजे. आ चांगला आहे.
चांगला आहे.
काय लागतंय मग दुसरं म्हणा आम्हाला खायला नाही तर? हा ठसका लागल, ठसका लागल आकाबाईला, ठसका लागला.
चांगला घेत चांगला चांगला करतो.
हा हा, पाणी येते हा, पाणी देते आई.
हा हा, द्या द्या, एकमेकाला मदत करायची. आणा आणा, थांब थांब आका थांब.
थांबा हा.
हा, पाणी आणून देतात अनिता ताई. काय मग आकाबाई करमतंय का आमच्या इथं? आ का जायचंय?
नाही
नका बघा. <laughs> हा, प्या.
नाही नाही, आईला सोडून नाही.
आईला सोडून नाही जायचं.
नाही नाही, आपल्या आई चांगलं बघते आपलं. नाही आई, ते चावत नाही.
तुला कोणी दिलं
चावत नाही तुला?
हा.
आई? मला नाश्ता कोणी दिला बघू?
खा चगळून चगळून, सगळं खायचं थोडं थोडं असते.
नाही, हे चावत बर.
कुंभारला दे मग, कुंभार खाते. एपस कुंभारला दे. तर बघा, छकुलीला चावत नाही म्हणून कुंभारला, हाय का नाही? मंगल मावशीला चावत नाही म्हणून कुंभारला.
मला चावत नाही.
कुंभारवर लय प्रेम करतात हा सगळे.
हा.
तर आजचा नाश्ता हाय का नाही, आजचा नाश्ता कल्पनाताईने दिला होता.
तुम्हाला आहे तुझी आपली. हो.
तर कल्पनाताईला म्हणावं खूप सारा आशीर्वाद, धन्यवाद.
आशीर्वाद, धन्यवाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
आशीर्वाद आमचा सगळ्यांचा.
हा, तुमच्या पाठीशी म्हणावं.
होया. आशीर्वाद, धन्यवाद.
चांगले झाले पोहे. काय तुमची मज्जाच मज्जा आहे, रोज जेवण.
तुम्हीच चांगला करून जाईल बघा.
होय आका, छान आहे का जेवण?
हा मग. हा, मजा मजा.
हा, मजा आहे, लय मजा आहे ना?
आहे ना मॅडम चांगलं तर सगळं चांगलं.
हा
झोप वगैरे येते का छानपैकी? मग इथे आहे, मस्त वाटते का आता?
हा
काय दुखतं का? नाही ना?
नाही काय.
मॅडम नाही करमत का तुम्हाला? नाही ना मग.
काय झालं कुंभार? काय
मॅडम नाही करमत नाही म्हणलं, मॅडम चांगलं तर सगळं चांगलं. हा.
हा बस.
खाली बघून सगळे खायला चालू केलेत. वत्सला मावशी, कसा झाला नाश्ता?
छान, मस्त.
मस्त.
आता बोल आला, आपल्याला आनंद झाला. हा आई.
आणि वर आले नसते तर
मग.
नाही बाय, कसं तरी दिसतो आई.
का बर ग?
तसं कसं इसरू बरं आम्ही तरी.
नाही नाही, तसं तर दिसतो आई.
हा, विसरू नका बरं मला.
नाही नाही, मॅडम नसते त्याला आपला आश्रम बसून दिसतो सगळं.
कसं हा हा असं.
होय,
आले की भरून भरून दिसत मला.
हा, मग.
वर आले की आमच्या मनात नाही नाही.
उगा खायला दिलं की बोलायचं. परवा जे ब्लडचे रिपोर्ट आपण यांचे जे सगळे चेकअप केले होते आणि दिले होते ते रिपोर्ट आलेले आहेत. रिपोर्ट चांगले व्यवस्थित नॉर्मल आहेत, पण युरिन इन्फेक्शन आहे, कारण ही लोकं पाणी पित नाही आहेत, यांना पाणी प्यायला सांगावं लागतं. कुंभारचं काहीच आलेलं नाही आहे, कुंभारचं कमी आहे, इन्फेक्शन आहे पण थोडंसं कमी आहे. आणि यांना पाणी प्यायचं लक्षात राहत नाही आणि पाणीही पित नाहीत. एकदा बसले एका जागेवर तर उठून पाणी कधीच पित नाहीत. उन्हाळ्यात तर मला येऊन वरी पाणी द्यावं लागायचं, मी कुंभारला पाणी द्यायला सांगायचं. सांगायचं का नाही?
गार पाणी आणायच्या, ताक आणायच्या.
ते सगळं करून तरी काय फायदा झाला? तुम्ही पाणी पित नाही ना. सगळ्याला लगेच इन्फेक्शन आहे. पाणी पिलं पाहिजे ना.
पाणी पाणी पिल्याला चांगलं असतं.
हा, छकुली कशी पाणी पिते, पण छकुलीला पण इन्फेक्शन आहे.
बघू आता डॉक्टर काय काय म्हणतात.
उन्हाळा आहे ना, तरी पण ताक आहे, पाणी आहे, सारखं काय ना काय आम्हाला काय आहे.
उन्हाळा पण आहे. ती ती पिणं वेगळं भामा आणि कंटिन्यू पाणी पिणं, तासाला अर्ध्या तासाला ग्लासभर का होईना पाणी प्यायला पाहिजे.
पाणी पिणं वेळ तर पाहिजे पाणी प्यायला.
तुम्ही बसले की जाग्यावर तिथंच बसता. जेवल्यावर जे पाणी पिता ते तुम्ही संध्याकाळी जेवतानाच पाणी पिता.
पेते की सगळी लोक आधी मध्ये पेते, कोणी बी एक पेत नाही.
पेतात ना पाणी?
हो हो, पेते.
प्यायचं. तर असं झालेलं आहे आणि सगळे व्यवस्थित आहेत. 5-7 चेकअप केले, सगळे व्यवस्थित नॉर्मल आहे आणि एकदम फिट आहेत, सगळे चांगले आहेत. आता त्याच्यावरती बघूया आपण डोळ्याचं ऑपरेशन कसं करता येईल आपल्याला, कधी करता येईल. आता ठरवू, 3-3 4-4 लोक घेऊन जाऊ आपल्या कुंभार मॅडमनी सांगितलेल्या पद्धतीने की सगळ्यांचं एकदाच नका करू, आपण टप्प्याटप्प्याने करू. तर मॅडमचं ऐकायला पाहिजे आमच्या कुंभार मॅडमचं. आणि सगळेच मॅडम आहेत, पण जरा यंग मॅडम म्हणजे आमच्या कुंभार.
हो, एक नंबर.
काहीतरी बोलायचं आता, तिच्याकडे कॅमेरा करू आपण.
सगळेच एकदम म्हटल्यावर वरलोट होते. एवढ्यांचं करायचं म्हटलं किती कठीण आहे बरं. थोडं थोडं म्हटल्या जरा कमी. चौघींचं केलं म्हणजे तेवढं पुरतं तेवढं, बाकीचे आहेच आधाराला. मग ते नंतर त्यांचं बरं झालं 2 महिने 3 महिने ते मग आधाराला आहे, मग जरा बरं पडत. चार माणसं कोणी येतं जातं औषध एकदम ओव्हरलोड झाल्या मग सबन जे तुमच्या पडतं ना, किती ओव्हरलोड होतं का नाही काम.
मग पडू दे की माझ्यावर, काय होईल त्याला,
काम होत लय होतं, धावपळ लय होतं.
होऊ दे, होऊ दे मला धावपळ, काय करायचं तुला?
एकदम नको, थोडं थोडं म्हटलं एकदम.
हा
तुमची तर तब्येत कुठं बरोबर असते.
मी आहे की, कशाला काळजी करताय तुम्ही?
काळजी नाही करीत, पण ये तुमचं दुखत आहे, वय चालू आहे म्हणून म्हटलं वय चालू,
कोण कोण कुंभारच्या ह्या गोष्टीमध्ये सहमत आहे?
आपण पण आहे बाबा,
डोक्याला टेन्शन आहे,
आ
आपण पण आहे.
आमकं आहे. हा
कोण कोण सहमत आहे की कुंभारने असं केलं पाहिजे, थोड्या थोड्यांचं ऑपरेशन केलं पाहिजे? आमची आका पण आल्या, आका पण काहीतरी काम करू लागल आहे का ना आका? आपण 2 महिने सांभाळायचं बरं सगळ्याला ऑपरेशन केल्यावर. हा आका तू पण आहे माझ्या बरोबर. फक्त आपल्या आश्रमातली आका नाही की तिच्या डोळ्याचं ऑपरेशन नाही आहे ना आका?
चांगले आहे ते म्हणून डॉक्टरने सांगितलं.
चांगले आहेत म्हणून डॉक्टरनी सांगितलं ना, तर आका माझ्या मदतीला आहे. तू नको काळजी करू कुंभार. पुढच्या व्हिडिओमध्ये चला आता
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
असंच भिजू पुढच्या हिडीमध्ये. Thank you.
आशीर्वाद.
आशीर्वाद, धन्यवाद.
तुमची फॅमिली आहे एक मोठी आहे, ती मोठी फॅमिली तुम्हाला रोज बघते आणि तुम्हाला बघून तुमच्यावर प्रेम करते, तर तुम्ही सगळ्यांनी त्यांना भरभरून आशीर्वाद द्या बरं म्हणावं.
भरभरून आशीर्वाद तुम्हाला आमचा.
Thank you.
तर ह्या आजी आजोबांचा आहे ना तुम्हाला भरभरून आशीर्वाद आहे. तुम्ही सुखी राहा, निरोगी राहा, परिवारासंग व्यवस्थित राहा, आनंदाने राहा, आई वडिलांसंग आनंदी राहा. आलेला क्षण आनंदाने घालवा. दुःख तर प्रत्येकाला आहे आणि दुःख येणारं जाणारं आहे. वाऱ्याच्या झुळकासारखं वारं कसं येतं आणि जातं तसं दुःखही येतं जातं. आणि पण म्हणणं सोपं आहे, त्याच्यातून जगणं खूप कठीण आहे. पण आमच्या कुंभार मॅडम कुंतेन शिका तुम्ही, आमच्या इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबाकून शिका तुम्ही. जे आहे त्याच्यात स्वीकार करून जगणं आणि चेहऱ्यावर हसू आणणं हे खूप कठीण असतं. दुःख हे प्रत्येकाला आहे, आहे का नाही?
सगळे दुखणे सगळ्यांना, पण त्याच्या नशिबाने उजवते तसं नाही. आता त्याच्या नशिबात असलं ना ते उजवते. सगळ्यांनाच दिलेले सगळे दुःख.
सगळ्याला सगळे दुःख दिलेले.
टायफॉइड चांगले आहे, टायफॉइड आहे सगळ्यांना, TB सगळ्यांना आहे, पण त्याच्या त्याच्या नशिबात असतं लिहिलेलं तेवढं उजवत.
बर, म्हणावा असंच आमच्यासारखं आनंदी राहा म्हणावं सगळेजण.
सगळे आनंद.
हा, आशीर्वाद बी राहू द्या आणि दुःखी राहू नका कोणी सुद्धा.
नाही कोण दुखी राहत, सगळे सुखी आहे.
हा.
कोण दुःख नाही.
असंच भेटूया.
Thank you.